नमस्कार, aakashammarathinews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुणेकरांनो, यंदाचे गणेश विसर्जन होणार दणक्यात. ढोलताशा वादनावरील निर्बंधांना सुप्रीम कोर्टाची स्थगिती. आता मी साहेब, खेडमध्ये अजित पवारांचं विधान, यांना दिला मंत्रिपदाचा शब्द. 2 दिवसाच्या अतिवृष्टीने गोंदियात मोठे नुकसान. राहुल गांधी सत्तेत आले तर आरक्षण जाणार हे स्पष्ट. आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजपाचा आक्रमक पवित्रा, आज राज्यभरात आंदोलन. कोल्हापुरात शरद पवारांविरोधात भाजपा आक्रमक. केजरीवाल यांच्या जामिनावर आज सुप्रीम कोर्टात निर्णय. 177 दिवसांनी कारागृहातून बाहेर येऊ शकतात. ईडी प्रकरणात यापूर्वीच जामीन मंजूर. लाडकी बहीण योजनेच्या पैशासाठी पुरुषांनी लावले महिलांचे फोटो, संभाजीनगरमधील घटना. पश्चिम बंगालच्या राज्यपालांची ममता बॅनर्जींवर बहिष्काराची घोषणा. गुरुजी परीक्षा पास झाला तरच नोकरी पक्की. राज्यातील 19,000 शिक्षण सेवकांना सरकारचा झटका. मुख्यमंत्री गृहमंत्र्यांच्या दौऱ्याआधीच पारंडा हादरले. मंत्र्यांच्या पुतण्याच्या घरासमोर गोळीबार. नबी करीम भागात इमारतीचा काही भाग कोसळला. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या 3 पैकी दोघांना वाचवण्यात यश. अमेरिकेत रंगली ऑनलाईन घरगुती गणेश उत्सव स्पर्धा. विटामिन म संस्थेने केले आयोजन. राज्यात डेंग्यूच्या रुग्णसंख्येत वाढ, आरोग्य विभाग अलर्ट मोडवर. पूजा खेडकर हायकोर्टातही बोलली खोटं, न्यायाधीशांसमोर यूपीएससीनं सगळंच काढलं बाहेर. मायक्रोसॉफ्टचा हिंजवडीसाठी मोठा प्लॅन, 520 कोटींमध्ये खरेदी केली 16 एकर जागा, पुण्यात नोकऱ्या वाढणार. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या aakashamamarathi या news चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.